आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत चकल्या. चला तर बघूया.
खाली मी स्टीलचा डब्बा घेतला आहे, त्याच्यावरती मी पांढरा कपडा घेतला आहे सुती. तुम्ही शक्यतो पांढराच कपडा घ्या, कारण की का
रंग लागतो मग अशाने.
मी ह्याच वाटीने 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. ह्याच वाटीने आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे अर्धी वाटी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला हे पीठ. नंतर आपल्याला बांधून घ्यायचं आहे. अशी पक्की गाठ बांधली, एकदम पक्की नाही, मीडियम बांधा तुम्ही गाठ.
आणि आता वाफून घ्यायचं.
गॅसवर कुकर ठेवला आहे, 2 ग्लास पाणी टाकले मी त्याच्यात. आपल्याला याच्यात रिंग ठेवायची आहे. रिंग नसेल तुमच्याकडे तर खाली तुम्ही वाटी ठेवू शकता. त्याच्यावर एक भांडं ठेवायचं आहे, वाफून घ्यायचं आहे ना आपल्याला हे पीठ. कुकरमध्ये भांडं ठेवलं आहे. आता आपल्याला हे पीठ त्या भांड्यात ठेवायचं आहे आणि चांगल्या 3 शिट्ट्या द्यायच्या आहे कुकरला. तुमच्याकडे कुकर नसेल तर इडली पात्र्यामध्ये पण 20 मिनटं ठेवा. मग आपलं कुकर थंड झालं आहे, आता आपण त्याचं झाकण करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ बघा, पाणी पण नाही लागलं. आता पीठ घेतले आपण, याची गाठ काढू येऊ. हे बघा, आपला असा गोळा तयार झाला आहे. आता आपल्याला तो फोडायचा आहे चमच्याने. सगळा गोळा फोडून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात. किंवा हा बत्ता आहे ना, त्यांनी फोडायचा, खलबत्ता असतो ना. बघा आपलं पीठ असं झालंय.
आता आपण पीठ चाळून घेऊ.
तुम्ही बघू शकता, हे बघा, सगळं पीठ चाळून घेऊ आपण. हे पीठ उरलं आहे ना, आता हे थोडे छोटे छोटे असे गोळे ते आता आपण चमच्याने किंवा पळीने त्याचं ते फोडून घेऊ आपण. हे बघा, पीठ छान झालं आहे मस्त. आता याच्यात आपल्याला तिखट हळद टाकायची. हे बघा, हळद घेतलं मी अर्धा चमचा, तिखट घेतले 2 चमचे, तीळ 1-2 चमचे आणि मीठ.
आता आपण ओवा टाकू. तुम्हाला असं वाटल्यास तर हिंग टाकू शकता.
आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
असं मिक्स करून एका सील पॅक डब्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला लागेल त्यावेळेस तुम्ही ही चकली करू शकता. एखाद्या प्लास्टिकच्या डब्यात किंवा मग स्टीलच्या डब्यात पॅक करून ठेवायचे. 15 दिवस राहतो. मी कोमट पाणी घेतलं आहे चकलीचं पीठ भिजवायला. जास्त गरम घेऊ नका, कोमटच घ्या, म्हणजे हाताला आपल्याला जे झेपेल होईल. चकलीचं पीठ घेतलं आहे आपण. जे कोमट पाणी आहे हे थोडं थोडं मिक्स करू आपण. हे पहा, चकलीचं पीठ आपलं तयार झालं आहे. घट्टच भिजवायचं, सैल सैल भिजवायचं नाही चकलीचं पीठ, नाहीतर मग काय होईल, चकली आपली नरम होईल, नाहीतर मग तेलात विरघळून जाईल. अशाने शक्यतो घट्टच भिजवा. मी हा चकलीचा साचा घेतला आहे. मी याला सगळ्याला तेल लावून घेतलं आहे. हे बघा, सगळ्याला मी तेल लावून घेतलं आहे, याला, या डिशला, ह्या झाकणला आणि याला, म्हणजे चकली चिटकत नाही ते पीठ. हा बघा, मी साचा घेतला आहे, त्याच्यात चकलीला असा गोळा, लांबटच गोळा केला आहे आणि तो घालायचा आहे आपल्याला चकलीच्या भांड्यात. त्याच्यात मी पीठ घातलं आहे चांगलं. आता याच्यावरती आपल्याला सोड्या लावायचा आहे. त्याच्यावरती हा पेपर ठेवणार आहे. तुम्हाला पेपर ठेवायचं नसेल तर बटर पेपर आहे, त्याच्यावर त्या चकल्या पाडायच्या. आपण आता चकल्या घालू याच्यावर. बघा, मस्त काटेरी काटेरी आले. गॅस चालू केला आहे आपण. कढई घेतली, कढईमध्ये तेल घातलं आहे. आता आपण चकल्या तळू, पण शक्यतो कढईच घ्या, भांडे घेऊ नका तळायला. तेल गरम झालं आहे. आता आपण एक चकलीच्या पिठाचा एक गोळा घालू. हे बघा, आपलं तो गोळा कसा वरती येतोय, म्हणजे आपलं तेल तापलं आहे. आता आपण मीडियम गॅस करू त्याचा.
हलक्या हाताने चकली घालू.
घातले आहे तेलामध्ये. आता ते बुडबुडे येतात तोपर्यंत चकल्या तळू द्यायच्या. आणि आता सध्या त्या कच्च्या आहे. चकल्या तेलात घालून 2 मिनटं झाले. आपण आता पलटून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडनी ते तळून होतात आणि त्याचा रंग पण चांगला येतो.
चकली कशी ओळखायची हे बघा, चकली आपली खाली लागली आहे आणि मस्त तळून पण झाली आहे. ती आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. ही डिश घेतली आहे मी, त्याच्यावरती पेपर ठेवला आहे आणि आपल्याला आता याच्यात चकल्या काढायच्या आहेत.
आपण आता चकल्या डिशमध्ये काढून घेतल्या आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ असं समप्रमाण घेतलं आहे. 20 चकली तयार झाली आहे.
आणि याचा रंग बघा किती छान आला आहे आणि या चकलीवरती काटे पण खूप छान आले. हे बघा, असा आवाज, चकली पण खूपच सुंदर झाली आहे. आवाज असं कुरुम कुरुम येतोय.
व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.